मित्रांनो, EDUCATOLOGY या YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे देश, पंतप्रधान व राष्ट्रपतीवरील प्रश्न पाहणार आहोत. हा या व्हिडिओचा पार्ट 1 आहे. या व्हिडिओचा पार्ट 2 लगेच येणार आहे. या व्हिडिओमध्ये एकूण 27 देश, त्याचे राष्ट्रपती, पंतप्रधान, राजधानी आणि चलन यांच्यावर प्रश्न तयार केलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारत देशाचे राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पहिल्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू हे भारत देशाचे राष्ट्रपती आहेत. भारत देशाची राजधानी नवी दिल्ली. भारत देशाचं चलन रुपया. भारत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, ऑस्ट्रेलिया देशाचे नवीन सम्राट म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? दुसऱ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, चार्ल्स तिसरा. चार्ल्स तिसरा यांची ऑस्ट्रेलियाचे नवीन सम्राट म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबरा, चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, ऑस्ट्रिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? तिसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B, Alexander Van der Bellen. Alexander Van der Bellen हे ऑस्ट्रिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ऑस्ट्रिया देशाची राजधानी आहे व्हिएना, चलन आहे युरो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, अझरबैजान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? चौथ्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, इल्हाम अलियेव. इल्हाम अलियेव हे अझरबैजान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अझरबैजान देशाची राजधानी आहे बाकू, चलन आहे मानत, पंतप्रधान आहेत अली असडोव. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, बहरीन देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? पाचव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D, Hamad bin Isa Al Khalifa यांची बहरीन देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बहरीन देशाची राजधानी आहे मनामा, चलन आहे बहरीन दिनार, पंतप्रधान आहेत Salman bin Hamad Al Khalifa.
पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सहावा, बांगलादेश या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, मोहम्मद शहाबुद्दीन. मोहम्मद शहाबुद्दीन यांची बांगलादेश या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. बांगलादेश या देशाची राजधानी आहे ढाका, चलन आहे टका, पंतप्रधान आहेत शेख हसीना. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक सातवा, बेलारूस या देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सातव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, अलेक्झांडर लुकाशेन्को. अलेक्झांडर लुकाशेन्को यांची बेलारूस देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. बेलारूस देशाची राजधानी आहे मिन्स्क, चलन आहे बेलोरशियन रुबल, पंतप्रधान आहेत रोमन गोलोवचेन्को. पुढचा प्रश्न प्रश्न क्रमांक आठवा, बेल्जियम देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, फिलिप. फिलिप यांची बेल्जियम देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. बेल्जियम देशाची राजधानी आहे ब्रुसेल्स, चलन आहे युरो, पंतप्रधान आहेत अलेक्झांडर डी क्रो. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक नववा, भूतान देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, जिग्मे खेसर नामग्याल वांगचुक यांची भूतान देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. भूतान देशाची राजधानी आहे थिम्पू, चलन आहे गलट्रम, पंतप्रधान आहे शेरिंग तोबगे. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक दहावा, ब्राझील देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? दहाव्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C, Luiz Inacio Lula da Silva यांची ब्राझील देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. ब्राझील देशाची राजधानी आहे ब्राझिलिया, चलन आहे रियाल. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 11वा, कंबोडिया देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 11व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, नोरोडम सिहामोनी. नोरोडम सिहामोनी यांची कंबोडिया देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. कंबोडिया देशाची राजधानी आहे नोम पेन्ह, चलन आहे रियाल, पंतप्रधान आहेत हुन मानेट.
पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा. कॅनडा देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 12व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, चार्ल्स तिसरा. चार्ल्स तिसरा यांची कॅनडा देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. कॅनडा देशाची राजधानी आहे ओटावा, चलन आहे कॅनेडियन डॉलर, पंतप्रधान आहे जस्टिन ट्रुडो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा. चीन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 13व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, शी जिनपिंग. शी जिनपिंग यांची चीन देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. चीन देशाची राजधानी आहे बीजिंग, चलन आहे चीनी युआन. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा. कोलंबिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 14व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, गुस्तावो पेट्रो. गुस्तावो पेट्रो यांची कोलंबिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. कोलंबिया देशाची राजधानी आहे बोगोटा, चलन आहे कोलंबियन पेसो. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा. झेक प्रजासत्ताक, त्यालाच इंग्रजीमध्ये झेक रिपब्लिक असे सुद्धा संबोधले जाते. तर 15वा प्रश्न आहे, झेक प्रजासत्ताक देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 15व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, पेट्र पावेल. पेट्र पावेल यांची झेक प्रजासत्ताक देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. झेक प्रजासत्ताक देशाची राजधानी आहे प्राग, चलन आहे कोरुना आणि पंतप्रधान आहे पेटर फियाला. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा. किर्गिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 16व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सदीर जापरोव. सदीर जापरोव यांची किर्गिस्तान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. किर्गिस्तान देशाची राजधानी आहे बिश्केक, चलन आहे सोम. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा. डेन्मार्क देशाचे नवीन राजा म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 17व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, फ्रेडरिक एक्स. फ्रेडरिक एक्स यांची डेन्मार्क देशाचे नवीन राजा म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. डेन्मार्क देशाची राजधानी आहे कोपनहेगन, चलन आहे डॅनिश क्रोन, पंतप्रधान आहे मेटे फ्रेडरिक्सन.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 18वा, इजिप्त देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 18व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक A, Abdel Fattah al Sisi. Abdel Fattah al Sisi यांची इजिप्त देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. इजिप्त देशाची राजधानी आहे कैरो, चलन आहे इजिप्शियन पाऊंड, पंतप्रधान आहे मुस्तफा मादबौली. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 19, फ्रान्स देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 19व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक B, Emmanuel Macron. Emmanuel Macron यांची फ्रान्स देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. फ्रान्स देशाची राजधानी आहे पॅरिस, चलन आहे युरो, पंतप्रधान आहे गॅब्रिएल अटल. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 20वा, जर्मनी देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 20व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक C, Frank Walter Steinmeier. Frank Walter Steinmeier यांची जर्मनी देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. जर्मनी देशाची राजधानी आहे बर्लिन, चलन आहे युरो. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 21, आईसलँड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 21व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक D, GT Johansson. GT Johansson यांची आईसलँड देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. आईसलँड देशाची राजधानी आहे रेकजाविक, चलन आहे आईसलँडिक क्रोना, पंतप्रधान आहे कॅटरीन जोकोब्स डोटीर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 22, इंडोनेशिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 22व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, जोको विडोडो. जोको विडोडो यांची इंडोनेशिया देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. इंडोनेशिया देशाची राजधानी आहे जकार्ता, चलन आहे इंडोनेशियन रुपिया. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 23, इराण देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 23व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, इब्राहिम रायसी. इब्राहिम रायसी यांची इराण देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. इराण देशाची राजधानी आहे तेहरान, चलन आहे रियाल.
पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 24. इराक देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 24व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक ए, अब्दुल लतीफ रशीद. अब्दुल लतीफ रशीद यांची इराक देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. इराक देशाची राजधानी आहे बगदाद, चलन आहे इराकी दिनार. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 25. इस्रायल देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 25व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक डी, आयझॅक हर्झोग. आयझॅक हर्झोग यांची इस्रायल देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. इस्रायल देशाची राजधानी आहे जेरुसलेम, चलन आहे शेकेल, पंतप्रधान आहेत बेंजामिन नेतन्याहू. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 26. इटली देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 26व्या प्रश्नाचं योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक सी, सर्जिओ मॅटारेला. सर्जिओ मॅटारेला यांची इटली देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून निवड करण्यात आलेली आहे. इटली देशाची राजधानी आहे रोम, चलन आहे युरो, पंतप्रधान आहे जॉर्जिया मेलोनी. पुढील प्रश्न प्रश्न क्रमांक 27. जपान देशाचे नवीन सम्राट म्हणून कोणाची निवड करण्यात आलेली आहे? 27व्या प्रश्नाचे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक बी, नारुहितो. नारुहितो यांची जपान देशाचे नवीन सम्राट म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आहे. जपान देशाची राजधानी आहे टोकियो, चलन आहे येन, पंतप्रधान आहेत फ्युमिओ किशिदा. अशा प्रकारे आपण एकूण 27 देश, त्यांचे राजधानी, चलन, राष्ट्रपती, पंतप्रधान यांच्याबद्दल माहिती मिळवलेली आहे. हा या व्हिडिओचा पार्ट 1 आहे. पार्ट 2 ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिला जाईल. हे एकूण 27 प्रश्न होते. अजून 30 प्रश्न पुढील व्हिडिओमध्ये असणार आहेत. टोटल एकूण 57 प्रश्न होणार आहेत. याच्या बाहेरील तुम्हाला कोणताही प्रश्न पडणार नाही. हे दोन्ही व्हिडिओ तुम्ही मन लावून पाहायचा आहे. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.